दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी आदर्श जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वणी येथे जागतिक महिला दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. राजमाता जिजाऊ, लोकमाता अहिल्याबाई होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, माता रमाई, देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन गावातील माता पालक महिलांच्या हस्ते पूजन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी विद्यार्थी, शिक्षक आणि माता पालकांनी सहभाग नोंदवला. सामाजिक कार्यकर्त्या कौशल्याताई पवार यांनी आपले मनोगत व्यक्त करताना महिलांनी सक्षम व्हावे, सामाजिक, राजकीय, शालेय कार्यामध्ये सहभाग नोंदवावा, स्वतःचा विकास करताना मुलीकडे लक्ष द्यावे, महिला कर्तृत्ववानाचा आदर्श घेऊन आदर्श वाटचाल करावी. त्यांनी शाळेतील महिला शिक्षिका यांचे गुलाब पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. शालेय विद्यार्थ्यांनी आदर्श महिला यांच्या जीवन चरित्रावरती भाषण केली. या कार्यक्रमासाठी माता पालक अंजू गावित, वैशाली जाधव, रेश्मा भवर, काजल सह प्रतीक्षा जाधव, दिव्या सोनवणे, वेणू बागुल, भारती वाडे, मंगल खांडवी, हिराबाई पवार, शाळेचे मुख्याध्यापक अंकुश भोजने, शिक्षक रवींद्र भरसट, ज्योती जाधव, उषा वसावे, रंजना गायकवाड, सुरेश सातपुते, वनिता बागुल, चंद्रकला सुहास जगताप, सारिका चौरे उपस्थित होते. जागतिक महिला दिनानिमित्ताने माता पालक महिलांचा संगीत खुर्ची घेऊन सर्व महिलांना शाळेकडून हातरुमाल भेट देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. वृत्तसंकलन वृषाली सोलंकी.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव यश आहे. आज मी तुमच्या समोर सावित्रीबाई यांचं अ, दोन तीन ओळी सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. सावित्रीबाई यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव खंडोजी खंडोजी नेवसे पाटील होते. नेवसे पाटील. महात्मा महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई यांनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये पुण्यात भिडेवाड्यात मुलींची पहिली पहिली शाळा सुरू केली. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. वार नाही तलवार आहे, ती तर समसेवेची धार आहे. वार नाही तलवार आहे, ती तर समसेवेची धार आहे. स्त्री म्हणजे अबला नाही, ती तर
अंगावरची.
धगधगता अंगार आहे. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आठ मार्च हा दिवस आपण जागतिक महिला दिन म्हणून साजरा करत आहोत. या दिवशी एकोणावीसशे आठ मध्ये न्यूयॉर्कमध्ये कपड्याच्या कारखान्यात महिला काम करणाऱ्या महिलांनी काम जास्त व मजुरी कमी यामुळे सामूहिक लढा पुकारला. स्त्रियांनी येऊन स्वतःचा अधिकार मागण्यासाठी केलेला संघर्ष जगाच्या इतिहासात पहिला संघर्ष मानला जातो. आठ मार्च हा दिवस प्रत्येक महिलांचा सन्मानाचा व अभिमानाचा दिवस आहे. आज भारतातील स्त्री प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगतीपथावर आहे. शेतमजूर ते देशाच्या प्र प्रगतीपथावर, तसेच डॉक्टर, शिक्षिका, डॉक्टर, पोलीस, कलेक्टर, तलाठी. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद.
आप सभी को मेरा नमस्कार. मेरा नाम सृष्टि है. आज मैं आपके सामने जागतिक महिला दिन पर एक कविता बोलने वाली हूँ. इस दुनिया की शान नारी, शक्ति का अवतार नारी. इस दुनिया की शान नारी, शक्ति का अवतार नारी. घर आंगन की मुस्कान नारी, ईश्वर के समान घर आंगन की मुस्कान है नारी, ईश्वर के समान है नारी. शक्ति का भंडार है नारी, धैर्य का प्रमाण है नारी. शक्ति का भंडार है नारी, धैर्य का प्रमाण है नारी. नारी बिन ये जग अधूरा, जीवन का आधार है नारी. नारी बिन ये जग अधूरा, जीवन का आधार है नारी. सरस्वती का रूप है नारी, लक्ष्मी का स्वरूप है नारी. सरस्वती का रूप है नारी, लक्ष्मी का स्वरूप है नारी. जीवन की परिभाषा है नारी, जगत जननी महान है नारी. जीवन की परिभाषा है नारी, जगत जननी महान है नारी. मैं दर्शन हूँ, मैं दर्पण हूँ, मैं नाद हूँ, मैं गर्जन हूँ. मैं दर्शन हूँ, मैं दर्पण हूँ, मैं नाद हूँ, मैं गर्जन हूँ. मैं बेटी हूँ, मैं माता हूँ, मैं द्रौपदी हूँ, मैं सीता हूँ. मैं बेटी हूँ, मैं माता हूँ, मैं द्रौपदी हूँ, मैं सीता हूँ. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.